माझं नाव प्रांजल कुलकर्णी. माझी पत्नी डॉक्टर प्रज्ञा कुलकर्णी यांना अडकवण्यासाठी संबंधित गुन्ह्यातील फिर्यादी डॉक्टर आदर्श मेहता यांच्याशी संगनमत करून M I D C police स्टेशनमधील police अधिकाऱ्यांनी बनावट कागदपत्रे तयार करून तपास पूर्ण केला आणि तो न्यायालयात देखील सादर केला. याबाबत पुराव्यासहित माननीय पोलीस आयुक्त यांना दिनांक तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आणि माननीय पोलीस महासंचालक यांना सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी तक्रार दिलेली आहे, परंतु अद्याप त्यावर कोणतीच ठोस कारवाई झालेली नाही आहे. आमची मागणी आहे की अशी बनावटगिरी करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कायद्यातील तरतुदीनुसार कठोरात कठोर कारवाई करून एक आदर्श निर्माण करावा, जेणेकरून पुन्हा कोणी एक एखाद्या निष्पाप व्यक्तीला अडकवण्याची हिंमत करणार नाही.
तुम्ही तक्रार दिल्यानंतर त्याच्यावर काय त्यांनी पाऊल उचललं?
मी मान्य आयुक्तांना याबाबत भेटलो होतो मागच्या आठवड्यात. त्यांनी सांगितलं की इन्व्हेस्टिगेशन सुरू आहे. आम्ही पुराव्यासहित देऊन देखील त्यांच्याकडून विलंब होतोय, याचा आम्हाला खेद वाटतो.
आता तुमचं तुमचं म्हणणं काय आहे त्याच्यावर?
आमचं म्हणणं आहे की या गोष्टीवर लवकरात लवकर कठोर कारवाई करून आम्हाला न्याय मिळवून द्यावा.
जर.
तपास अधिकारी होत्या ए पी I Radhika केंद्रे आणि ज्यांची बनावट सही झाली त्यांचं नाव आहे A P I Neelam Ghorpade.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.